वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक येथे जिल्हास्तरीय रानभाजी महोत्सव आणि शेतकरी ते थेट ग्राहक विक्री केंद्राचे उद्घाटन उत्साहात संपन्न. नाशिकमधील प्रादेशिक कृषी विस्तार व्यवस्थापन प्रशिक्षण संस्था रामिती, नाशिक येथे कृषी विभाग, कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा आणि रामिती यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हास्तरीय रानभाजी महोत्सव आणि शेतकरी ते थेट ग्राहक विक्री केंद्राचे उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाला मंत्री दादाजी भुसे उपस्थित होते. सोबत मंत्री श्री माणिकराव कोकाटे, मंत्री नरहरी झिरवाळ तसेच विविध मान्यवरांची उपस्थिती लाभली. उद्घाटनानंतर रानभाजी महोत्सवात मांडण्यात आलेल्या शेतकरी स्टॉल्सला भेट देऊन थेट शेतकरी बांधवांशी संवाद साधला. विविध रानभाज्यांची माहिती जाणून घेतली आणि या रानभाज्यांचे आरोग्यासाठी असलेले फायदे नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचे महत्त्व अधोरेखित केले. यावेळी सांगितले की रानभाज्या हा निसर्गाचा अनमोल ठेवा आहे. हा ठेवा जतन करणे आणि नव्या पिढीपर्यंत पोहोचवणे हे आपले कर्तव्य आहे. शेती हा आपल्या जीवनाचा आधार असून शेतकरी आपल्या देशाचा खरा कणा आहे. शेतकरी ते थेट ग्राहक या उपक्रमामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनासाठी थेट बाजारपेठ उपलब्ध होणार असून ग्राहकांनाही दर्जेदार, ताज्या आणि पारंपरिक भाज्यांचा लाभ घेता येईल. या महोत्सवामार्फत शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होईलच, पण त्याचबरोबर पर्यावरणस्नेही आहार संस्कृतीचे जतन होईल. वंदे महाराष्ट्र टीव्ही प्रतिनिधी रवींद्र दादा सोनवणे, धुळे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.